श्री स्वामी समर्थ. आठ दिवस झाल्यानंतर श्रावण महिना संपणार आहे. आजच्या आठ दिवसानंतर तर श्रावण महिना पूर्ण संपणार संपलेला असेल. श्रावण महिना संपायच्या आधी आपल्याला आपल्या घरात महत्त्वाची काही कामे आहेत ते संपवून घ्यायचे आहेत. श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. प्रत्येक दिवसाची एक महत्त्व आहे, प्रत्येक सणाला पण एक महत्त्व आहे. श्रावण महिना म्हटला तर सणाचा राजा म्हटला जातो. सगळे सण आले ते आपण छानपैकी साजरे केले. सेवा आली ती जेवढी होईल तेवढी आपण सेवा केली पाहिजे. कामे आहेत तेवढे सगळेच मी माझे काम आहे तेवढं सांगायचं. मी तुम्हाला जेवढी होईल तेवढी सेवा करा. मी सांग मी सांगितली तेवढी केलीच पाहिजे तर अतिशय उत्तमच आहे. पण संसारी माणूस संसार अडचणी संसार कारभार सांभाळून आपल्याला सेवा करायची असते, म्हणून जेवढं होतं आहे तेवढं करा. तरी आता श्रावण महिना संपायच्या आधी आपल्या घरात जे कामे आहेत ते उरकून घ्यायचे आहेत. कामे म्हटली म्हणजे सेवा येते. श्रावण महिना चालू आहे म्हणजेच आपण संकल्पयुक्त सेवा केली आहेत. त्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण आपण सुरुवात करूया. गुरुचरित्राचे पारायण कोणाचे चालू आहे तर कोणाचे पारायण समाप्ती झाली आहे किंवा चालू आहे. या श्रावण महिन्यामध्ये माझी समाप्ती गुरुचरि पारायणांची समाप्ती एका दिवशी एका दिवशीला कुठल्याही एका दिवशीला पारायणची समाप्ती करता येणार नाही. तर अमावस्याच्या दिवशी गुरुचरित्राची समाप्ती चालणार नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी केली तरी चालू शकते. संपूर्ण श्रावण महिना एकपैकी शुक्रवार जिवतेची पूजा आवर्जून करा. म्हणजे जरी तुम्ही ह्याच्या पाठीमागे कुठल्या श्रावणमध्ये जरी केली नसेल तर ह्या शुक्रवारी तुम्ही आवर्जून नक्की करा. तुम्हाला नाही जमलं असेल तरी शुक्रवारी नक्की करा. जिवतेचे हे लहान मुलांचे देवी मानली जाते. आपल्या मुलाचे संरक्षणासाठी श्रावण महिन्यात जिवतेचे व्रत केले जाते. तू तिची पूजा केली जाते. उपवास धरावा का? अजिबात नाही. नाग नरसोबाचा फोटो असतो. आपण आघाड्याची माळ घालत असतो. तसेच इतकं इतक्या दिवशी तुम्ही म्हणजे इतर वेळी तुम्ही आता जरी घातली नसेल तर तुम्ही माळ ती घा घातली तरी घाला तुम्ही, नाहीतर शेवटच्या शुक्रवारी किंवा शनिवारी आघाड्याची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. तसेच शुक्रवारी जिवतेची पूजा करत असताना एक एकदा तरी म्हणजे सवासणीला म्हणजे ह्या शुक्रवारी आपल्या शा म्हणजे तुमचा मासिक धर्म हे काही चालू असेल तर तुम्हाला जसं जमेल तर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी एक तरी सवासणीला तुम्ही दूध द्यायचं आहे, सवासणीला जेवू घालायचं आहे. नाहीतर जरी जेवू घातलं तरी अतिशय उत्तम, नाही तर तुम्हाला जमलं तरी एक तरी फळ द्यावे. श्रावण महिन्यात सवासणी जेवू घातली तरी तुम्हाला जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक तरी एक तरी घातली तरी काही म्हणजे श्रावणामध्ये सवासणी घालत असतात तर तुम्हाला जरी एक जरी जमली तरी चालू शकते, नाहीतर तुम्हाला फळ किंवा दूध जरी द्यायचं झालं तरी चालू शकते. जसे तुमचा मासिक धर्म असेल तसं तुम्हाला एक तरी सवासणी जेवू घालायची. नाही जमलं तरी ओटी भरावी. अगदी जरी दूध दिलं, जरी तिला हळद टाकून दूध दिलं, जर हळद टाकून दूध दिलं तर तिचा उपवास जरी सवासणीचा असेल तर हळद न टाकता नॉर्मली जरी दूध दिलं किंवा केशर टाकून जरी दूध दिलं तरी चालू शकते. तसेच श्रावण महिन्यातच हे सगळं करायचं आहे. आणि जिवतेचा व्रत नाही जरी जमला तर आपण पूजा तरी करायची असते. तसेच भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण प्रत्येक सोमवारी म्हणजे एक दोन तीन चार त्या सोमवारी जर आपल्याला शिवामूठ व्हायला नाही जमली तर आपण शेवटच्या दिवशी शिवामूठ व्हाय म्हणजे सगळ्या मूठ सगळ्याच शिवामूठ व्हायची असते का शेवटच्या, तर असं चालत नाही. पहिल्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ होती तीच तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी व्हायची असते. तुमच्याकडे तुमच्याकडून जर ती सेवा झाली नसेल तर मासिक धर्म सूतक होतं म्हणून तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही शेवटच्या सोमवारी सगळ्या व्हायच्या असतात असं नाही चालत. वाहिले तरी चालेल, सगळे शिवामूठ व्हायचे हे चुकीचं आहे. शिवलीला अमृताचे पारायण लावलं असेल किंवा गुरुचरित्राचे किंवा नवनाथाचे एक एक अध्याय स्त्री रोजच्या एक एक अध्याय करत असतील तर श्रावण महिन्यामध्ये हे संपवायचे असतात. आता तुम्ही जेवढ्या पोती लावल्या आहेत ते तुम्ही समाप्ती करायची आहे. अगदी श्रीपाद श्रीवल्लभांचं लावलं असेल तरी ते त्याची समाप्ती करायची. अगदी गुरुचरित्र व्यक्ती व्यक्तीने जरी पारायण आपल्याला लावला असेल तर आपल्या हातात ते नाही आहे तेव्हा मासिक धर्म म्हणजे मासिक धर्म माझा लांब होता आणि मी गुरु गुरुचरित्राचं पारायण करत असताना मला जर मासिक धर्म आला तर काही हरकत नाही. जरी तुम्ही तुम्हाला वाचणं शक्य नाही झालं तरी पारायणांना खंड पडून द्यायचा नाही. कोणाकडून तरी वाचून घ्या. तुमच्या जरी आजूबाजूला किंवा घरात जरी कोण असेल तर त्यांनी वाचून घ्यायचं असतं. गुरुजींकडे तरी वाचून जरी शक्य असेल तर गुरुजींकडे वाचून घ्या. श्रावण महिन्यामध्ये अगदी सगळं हे वाचून घ्यावं. श्रावण महिन्यामध्ये अगदी सगळं वाचून घ्या. एखाद्याला सूतक किंवा काही अडचणी आहेत श्रावण महिन्यानंतर पण तुम्ही पारायण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी पारायण संकल्पयुक्त सेवेला सुरुवात केली असेल आणि असं तुम्ही तुम्ही बोलला की मी स्वामीचरित्र अकरा पारायण करेल आणि तुमच्याकडून फक्त ते चार पाचच जर तुमच्याकडून झाले, तुम्ही अजूनही आठवडाभर राहिलेला आहे तर तुम्ही ते पूर्ण करू घ्यायचं आहे. एखाद्या सेवा जर राहिली तर ती राहूनच जाते. आपण संकल्प संकल्पयुक्त केलेली म्हणजे संकल्प केलेला असतो, सेवेसाठी बांधील झालेला असतो. कोणी आता नव्याने जर सेवा करत असाल श्रावणनंतर, कोणी नव्याने सुरुवात कर म्हणजे चार पाच दिवस जर झाली असेल सेवा करायला तर ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. तसेच आपण सत्यनारायण सत्यनारायण सांगितलेलं की आता आपण बोलतो की मी अकरा करेल आणि तुम्ही कबुली केली होती कबुली केली आहे मी अकरा करेल म्हणून, तर अगदीच पाच सहा बाकी आहेत तरी नंतर करू शकता. जरी तुमचे गॅप झाला असेल तरी तुम्ही ती सेवा करायचीच आहे. जरी तुमच्या काही अडचणी आल्या तर तुम्ही असं काही न मनात आणून ते कंटिन्यू करा, त्या सेवा तुम्ही पूर्ण करा. आपण संसारी संसारी अडचणीमुळे आपल्याला बोलून जातो, म्हणजे काही संसारी अडचण असतात म्हणून आपण बोलून जातो मी असं असं करेल, मग आपल्या आपल्याकडून पूर्ण होत नाहीत तर आपल्याला अधून म्हणजे अजूनच अडचणी वाढत जातात. त्यापेक्षा पूर्ण करून घ्या श्रावण महिन्यामध्ये. सत्यनारायण जरी अकरा जरी तुमच्याकडून झाले नाही तरी तुम्ही फक्त एक जरी केलं तरी चालेल, चालू शकतं या श्रावणामध्ये. या सगळ्या सेवा आपल्याला केंद्रातूनच आहेत, मी माझ्या मनाच्या काही सांगत नाहीत. ह्या श्रावणा ह्या श्रावणाच्या श्रावणामधल्या ह्या आपल्याला पूर्ण म्हणजे ह्या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ह्या पूर्ण करून घ्यायच्यात. तसेच आपल्याला आता परत बाकीच्या सेवा करायच्यात, जसं गणपती येणार, पितृदोष येणार, त्याच्यामुळे आपल्याला त्या करायच्यात. तर म्हणून मी तुम्हाला सांगते जितक्यात होईल तितकं आपण पटकन हे सेवा पूर्ण आटपून घ्यायच्या आहेत. जर आतापासून जरी करत असाल तरी ठीक आहे, तुमचा म्हणजे तुमच्या नंतर झाले पूर्ण जरी आता नाही झाल्या तरी तुम्ही नंतर म्हणजे तुमच्या श्रावणाच्या नंतर पण झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. जरी तुम्ही पहिल्या श्रावणापासून जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही पूर्ण करून घ्यायचे आहेत असं मनात एक गाठ बांधा की ह्या सेवा मला सगळ्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत, तर तुमच्याकडून महाराज ह्या नक्की सेवा करून घेतील. आपल्याला ह्या सगळ्या सेवा करून घ्यायच्या आहेत ह्या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे ह्या आठवडाभरामध्ये. पण आपण जर नव्याने जर सुरुवात करत असाल तर नव्याने सुरुवात जर करत असाल तरी काही हरकत नाही, पण जेवढे आठवडाभरात होईल किंवा त्याच्यानंतर जरी झालं तरी काही हरकत नाही. तसेच आपण संतानप्राप्तीसाठी जर सेवा करत असाल आणि तुमच्या इच्छा त्याच्या आधीच जर पूर्ण झाल्या तर महाराजांनी महाराजांनी तुमची सेवा पूर्ण करून घेतली आणि तुमची इच्छा पूर्ण झाली, मग तुम्ही विसरलात, मग असं बोलता की आमची सेवा राहून गेली, आम्ही विसरलो. तर असं असं करू नका. कुठलीही सेवा राहून देऊ नका. महाराजांनी जर तुमची इच्छा पूर्ण केली तर आपण हौ म्हणजे हौसाने सेवा करत राहा एवढंच सांगेल. आणि तुम्हाला आवडलं असेल तर like, share, subscribe. Thank you.